sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागात घराघरात नळाद्वारे पाणी पोहोचवण्याचे दावे केले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र अनेक ठिकाणी परिस्थिती वेगळी असल्याचे दिसून येत आहे. वेंगुर्ला तालुक्यातील आडेली वरची भंडारवाडी वस्तीला अद्यापही पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याने येथील महिलांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करत आज प्रजासत्ताक दिनी sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घागर आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत पिण्याचे पाणी मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, असा निश्चय महिलांनी व्यक्त केला आहे.
पाणी करी सरपंच बसले ते काय गोष्टी सरपंच बसले वरची भंडारवाडी पाणी पाणी करी सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी. वरची भंडारवाडी पाणी पाणी करी सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी. वरची भंडारवाडी पाणी पाणी करी सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी. पाणी पाणी करी वरची भंडारवाडी सरपंचाने बसविले रिकाम्या घागरीवरी.
नमस्कार, माझे नाव साक्षी योगेश कुबल. मी आडेली गावातून आली आहे. आमच्या गावात म्हणजे आमच्या महसूल गावासाठी 2023मध्ये नळपाणी योजनेचा निधी 65 लाख रुपये मंजूर झाला आणि त्याच्या अंतर्गत एक जलजीवन मिशनची नळपाणी योजना शासनाने राबवली आणि पूर्ण निधी खर्ची घातला, पण अजूनपर्यंत आमच्या वरच्या भंडारवाडीला पाणी अजूनपर्यंत आलं नाही आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत, आमरण आंदोलन करत आहोत.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.